बालविकास शिक्षण प्रसारक मंडळ लातूर द्वारा संचलित सरस्वती प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं बाल आनंद महोत्सव या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुरू होतोय. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी
उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे सरस्वती विद्यालय प्रकाशनगर खाडगाव लातूरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
आजच्या या बालानंद महोत्सव विविध कलागुण दर्शन सोहळ्याचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट लक्ष्मणरावजी एकनाथरावजी भागवत सर, सचिव बाल विकास शिक्षण प्रसारक मंडळ लातूर, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय श्री बजरंगजी चोले सर, सचिव लातूर जिल्हा मुख्याध्यापक संघ लातूर, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित
हॅलो हॅलो
माननीय श्री चंद्रकांत काशीनाथराव साळुंके सर, संचालक बाल विकास शिक्षण प्रसारक मंडळ लातूर तथा अध्यक्ष शालेय समिती सरस्वती विद्यालय खाडगाव लातूर.
या ठिकाणी उपस्थित बाल विकास शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक सन्माननीय संतोषजी सप्ते सर,
माननीय श्री डॉक्टर राहुल नंदकिशोर लटोरिया साहेब, कोषाध्यक्ष बाल विकास शिक्षण प्रसारक मंडळ लातूर.
या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमासाठी माजी मुख्याध्यापक माननीय श्री शिवाजीरावजी पाटील सर, या ठिकाणी उपस्थित माननीय श्री मेत्रे सर, माजी मुख्याध्यापक माननीय श्री कुरुम सर, मुख्याध्यापक भारत विद्यालय लातूर, माननीय श्री माननीय श्री कुरुम सर, मुख्याध्यापक भारत विद्यालय लातूर, माननीय श्री कुलकर्णी सर, त्याच पद्धतीने आपल्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक गवळी सर, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री गुडमेवार सर, आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक माननीय श्री प्रशांत माने सर, आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय श्री राठोड सर, पर्यवेक्षक माननीय श्री मानकोसकर सर, पर्यवेक्षक श्री गिरी सर, या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पालकांचं सुद्धा मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलित करून या ठिकाणी
दीप प्रज्वलन.
ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करण्यात येत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट लक्ष्मणरावजी एकनाथरावजी भागवत सर, सचिव बालविकास शिक्षण प्रसारक मंडळ लातूर यांच्या हस्ते या ठिकाणी आणि सर्व उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री बजरंगजी चोले सर, सचिव लातूर जिल्हा मुख्याध्यापक संघ लातूर या ठिकाणी उपस्थित माननीय श्री चंद्रकांत काशीनाथराव साळुंके सर, संचालक बालविकास शिक्षण प्रसारक मंडळ लातूर तथा शालेय समिती अध्यक्ष सरस्वती विद्यालय लातूर, बालविकास शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक माननीय श्री संतोषजी सूर्यभानजी चपटे सर, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित माजी मुख्याध्यापक माननीय श्री शिवाजीरावजी पाटील सर आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये
यानंतर दीप प्रज्वलन करण्यात येईल. ओजसमय दीप में श्रमसिक्त तेल हो, ओजसमय दीप में श्रमसिक्त तेल हो, श्रद्धा की वर्तिका संग निष्ठा का मेल हो. प्रज्वलन कर ऐसे दिया को धरा पर, प्रमादी तिमिर को भगाते रहेंगे. उजालो धरा पर बिखेरो किरण जो, अंधेरों में भी गुनगुनाते रहेंगे. नहीं डूब पाएगा सूरज हमारा, नहीं डूब पाएगा सूरज हमारा, निशा में निशा को साधे रहेंगे. चलो आ सजाना है दीपक, यही चाह हो बस जलाना हो दीपक. व्युत्पन्न होना जीवन की राहें, लव से ही लव को मिलाते रहेंगे. चलो आज मिलकर सजाना है दीपक, यही चाह हो जहां पर पड़ा हो तिमिर का बिछौना, करके वहां पर रो.
उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रतिमा पूजन होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रतिमा पूजन.